कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील रघुवीर घाट येथे दरड कोसळण्याचे सत्र सुरूच आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येते. रघुवीर घाटाला प्रशासनाने पर्यटन स्थळाचा दर्जा दिला असून मिनी महाबळेश्वर म्हणून या घाटामध्ये पर्यटनासाठी लोक मोठ्या प्रमाणावरती येत असतात. सातारा खोऱ्यातील 44 गावे या घाटामुळे रत्नागिरी जिल्ह्याला जोडली गेली आहेत. परंतु पावसामुळे वारंवार दरड कोसळून या गावांचा संपर्क तुटत आहे. शाळेतील मुले आणि इथून दळणवळण करणाऱ्या प्रवाशांना मोठ्या संकटाला सामोरे जावे लागत आहे. गेल्या 15 दिवसात या घाटात तिसऱ्यांदा दरड कोसळल्याची नोंद झाली असून आता मोठ्या प्रमाणावरती झालेल्या भूस्खलनामुळे पर्यटकांच्या तसेच वाहनधारकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे.
निसर्गरम्य अशा रघुवीर घाट परिक्षेत्रात हजारो पर्यटक दिवसागणिक इथे ये जा करत असतात. आपला मनमुराद आनंद लुटण्याकरता इथे वर्दळ असते. शिंदी सातारा जिल्ह्यातील 21 गावांचा संपर्क देखील ह्या खेड तालुक्याशी जोडला गेलेला आहे. तेथील शालेय विद्यार्थी तसंच आमच्या खोपी गावातील इथे धनगरवाडे आहेत, तेथील शालेय विद्यार्थी हे एसटीने तसेच पायी प्रवास ह्या मार्गावर करत असतात. गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात दरडी ढासळल्या. वेळीच प्रसंगावधान राखून समज आल्यामुळे जीवितहानी टळली. यावर्षी देखील 3 ते 4 ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरडी कोसळलेल्या आहेत. दरडी कोसळून एसटीचा मार्ग देखील बंद झाला होता. एसटीमध्ये शालेय विद्यार्थी तसे प्रवासी अडकून राहिले होते. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचा गावाला जोडणारा हा प्रमुख मार्ग आहे आणि माननीय शिंदे साहेबांनी हा राष्ट्रीय महामार्ग म्हणून देखील जाहीर केलेला आहे. आमची प्रशासनाला तसेच माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना नम्रतेची विनंती आहे, कृपया लवकरात लवकर या घाटाकरता निधी उपलब्ध करून ठिकठिकाणी संरक्षण भिंत तसेच डागडुजी करण्याकरता निधी उपलब्ध करून द्यावा. अन्यथा जीवितहानी झाल्यास त्यास पूर्णपणे शासन आणि प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
खोपी हा शिंदी रोड सातारा जिल्ह्याला जोडलेला आहे. हा कोकणातील एकमेव रस्ता असा आहे की तो सातारा जिल्ह्याला जोडलेला आहे. मुख्यमंत्री साहेब इथले असून eknath shinde त्यांनी स्वतः जातीने लक्ष इथं घालून लहान मुलं जी एसटीने प्रवास करतायत त्यांच्या ह्या 2 वर्षापूर्वी अपघात झाला होता, तर आम्ही प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासन अजून किती बळी घेणार आहे. हा जो पर्यटक येथून येतोय लहान मुलांना घेऊन लेडीज येत आहेत, महिला, पुरुष आणि बहुसंख्य लोक अनेक जिल्ह्यातून येत आहेत. आणि हा एवढा प्रशासनाने मंजूर करूनही हा रस्ता का खोळंबला आहे, का होत नाही? किती लोकांचे असेच बळी जाणार? अशा ह्याच्यापूर्वी पण गेले होते. एसटीतून लहान मुलं वगैरे, शाळेतली मुलं, हायस्कूलची मुलं ह्या खोपीमध्ये शिकायला येत आहेत, त्यांच्या हा जीविताचा प्रश्न आहे. असा मध्ये एक अपघात एसटीला झाला होता. आम्ही शिंदे साहेबांना पण कळवलं होतं. त्यांनी थोडं लक्ष घालून प्रशासनावर दबाव टाकून हा राष्ट्रीय मार्ग त्यांनी घोषित केलेला आहे. तरी त्वरित याचा पाठपुरावा करून हा जी लोकांची गैरसोय होते दळणवळणाची, ते त्वरित पूर्ण व्हावी या आमची ग्रामस्थांची, खोपी ग्रामस्थांची आणि इतर सातारा जिल्ह्यातील लोकांची मागणी आहे.